नमस्कार मंडळी, मी अविनाश जाधव आणि आज आपण सफर करणार आहोत जरंडेश्वराची. आणि आज आपल्याला जरंडेश्वर दाखवणार आहेत आमचे लाडके श्री यशवंत साळुंके, जे माझे सासरेसुद्धा आहेत. चला तर आजच्या या भन्नाट प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, सातारा ते जरंडेश्वर हे साधारण 15 किलोमीटर अंतर आहे. जरंडेश्वराहून तुम्ही जांब मार्गे किंवा सातारा रोड मार्गे येऊ शकता. आज आपण जांब मार्गे जरंडेश्वरावर जाणार आहोत. भिवडी या गावात प्रवेश केल्यानंतरच जांब फाट्यावर आपल्याला ही महाबली हनुमानाची महाकाय अशी प्रतिकृती दिसून येते. तिथूनच आज जाणारा रस्ता आपल्याला जरंडेश्वराच्या पायथ्याला घेऊन जातो. आम्ही महाबली हनुमानाचे दर्शन घेतले आणि आमचा पुढचा प्रवास चालू केला. जरंडेश्वराच्या पायथ्यालाच आपल्याला हा वाहनतळ दिसून येतो, जिथे आपण दुचाकी व चारचाकी गाड्या लावू शकतो. मित्रांनो, या डोंगराची उंची साधारण समुद्रसपाटीपासून 3000 फूट एवढी आहे. हा भाग सातारा वनविभागाच्या अखत्यारीत येतो व येथे त्यांनी खूपच उत्कृष्ट प्रकारे काम केल्याचे दिसून येते. डोंगरावर जाण्यासाठी खूप सुंदर प्रकारे पायऱ्या बांधण्यात आलेल्या असून ठिकठिकाणी लोकांना बसण्यासाठी बाकड्यांची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे.
श्रावण महिन्यामध्ये हा परिसर वेगवेगळ्या फळाफुलांनी बहरून जातो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे दारणाचं झाड आहे, हा रानमेवा आहे. ही आता सगळी कच्ची हिरवी फळं आहेत. ही अशी लाल रंगाची फळं होतात नंतर. आंबट गोड तुरट अशी चव आहे. अतिशय पौष्टिक असं झाड आहे, फळ आहे.
पुढे आल्यानंतर आपल्याला hanuman भक्त बाळकोबा यांचे एक मंदिर पाहायला मिळते.
जय जरंडेश्वर, जय hanuman. आपण आता जरंडेश्वराच्या डोंगरावर माथ्यावर पोचलेलो आहे. पश्चिमेच्या बाजूला सातारा दिसतोय, अजिंक्यतारा, शेजारी सांबरवाडीचा डोंगर, यवतेश्वर, समोर कण्हेर धरणाचं पाणी दिसतंय. त्याच्या शेजारी आहे तो मेरुलिंगचा डोंगर आहे, त्याच्या अलीकडे सुळपणीचा डोंगर दिसतोय. लांब धुक्यात हरवलेला वैराटगड दिसतोय, इकडे चंदनवंदन दिसतंय. ही शिवथरची शेंडी आहे आणि या बाजूला कल्याणगड आहे. जरंडेश्वराच्या उत्तरेला कल्याणगड दिसतोय समोर. पलीकडे तो जो रेवडीचा डोंगर आहे त्याच्यावर पवनचक्क्या दिसत आहेत आपल्याला. जय श्रीराम.
मित्रांनो, असे सांगण्यात येते की श्री सद्गुरू काळोजी महाराज यांना दृष्टांत झाला आणि त्यानंतर त्यांनी जमीन उकरून ही स्वयंभू मूर्ती बाहेर काढली होती. त्याच प्रकारे श्री गोविंद बाबा सिदे यांना असा साक्षात्कार झाला आणि त्यानंतर त्यांनी मंदिर व मंदिर परिसरातील काही वास्तूंची उभारणी केली होती. मित्रांनो, ही तुम्हाला दिसणारी दीपमाळ कमीत कमी 300 वर्षांपेक्षा जास्त येथे उभी आहे. मित्रांनो, श्री जरंडेश्वर हे श्री महादेवांचेच एक नाव आणि हीच ती श्री जरंडेश्वरांची म्हणजे श्री महादेवांची पिंड, ज्यावरूनच या भागाला जरंडेश्वर असे ओळखण्यात येते. आणि हेच ते जरंडेश्वरवरील सुप्रसिद्ध असे भगवान हनुमंताचे मंदिर. चला आज जाऊया आणि हनुमंताचे दर्शन घेऊया. मठाधिपती श्री शंकरजी महाराज यांच्या सांगण्यानुसार ही मूर्ती स्वयंभू आहे. तसेच या मूर्तीची विशेष बाब म्हणजे या मूर्तीला मिशासुद्धा आहेत, त्यामुळे या मारुतीला मिशीवाला मारुती म्हणून सुद्धा ओळखले जाते. या मूर्तीची नेहमीच खूप चांगल्या प्रकारे सजावट केली जाते. तुम्ही मूर्तीच्या डोक्यावरील चांदीचा मुकुट तसेच हातामधील चांदीची गदा पाहू शकता. मित्रांनो, हे खूपच भव्य असे मंदिर आहे. तसेच मंदिरातील आतील भिंतींवर वेगवेगळ्या देवी देवतांचे तसेच वेगवेगळ्या पौराणिक कथांमधील वेगवेगळे प्रसंग चित्रित करण्यात आलेले आहेत.
इथे तुम्हाला जरंडेश्वर देवस्थानाच्या संबंधित महाराजांच्या समाध्या सुद्धा पाहायला मिळतील. इथे तुम्हाला श्री दुर्गा मातेची मूर्ती, श्री शंभू महादेवाची पिंड, श्री गणेश मूर्ती तसेच श्री गुरुदेव दत्तांची मूर्ती आणि विठू रुक्माईच्या मूर्तीचे सुद्धा दर्शन होते. मित्रांनो, खरंच खूपच सुंदर असे हे मंदिर आहे. मंदिरातील प्रत्येक गोष्ट मी माझ्या डोळ्यामध्ये साठवली आणि राहिलेला मंदिर परिसर पाहायला निघालो. मुख्य मंदिराच्या एका बाजूला तुम्हाला अन्नपूर्णा देवीचे एक छोटेसे परंतु सुंदर असे मंदिर पाहायला मिळते. मित्रांनो, असे म्हणण्यात येते की मंदिराच्या शिखरामध्ये प्रभू रामचंद्रांचे एक छोटेसे मंदिर सुद्धा आहे. पुढे दिसणारा नागाचा पार म्हणजेच नागदेवतेचा पार तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, शक्यतो श्रीराम मंदिराच्या पुढील बाजूस आपल्याला hanuman मंदिर पाहायला मिळते, परंतु जरंडेश्वरावर थोडेसे वेगळेच आहे. सुरुवातीला hanuman मंदिर आहे आणि त्याच्या पाठीमागील बाजूसच आपल्याला श्रीराम मंदिर पाहायला मिळते. सुरुवातीला हे हनुमंताचे मंदिर हलवायचा असफल प्रयत्न केला, परंतु नंतर एक छोटेखानी हनुमंताची मूर्ती प्रभू श्रीराम मंदिरांच्या पुढे बांधण्यात आली. श्रीराम मंदिराच्या दोन्ही बाजूला आपल्याला नद्यांच्या प्रतिकात्मक मूर्ती पाहायला मिळतील. यामध्ये कृष्णा नदीचा सुद्धा समावेश आहे. श्रीराम मंदिराच्या दोन्ही बाजूला तुम्हाला असे द्वारपाल जय विजय कोपऱ्यामध्ये दिसून येतात आणि हीच ती प्रभू राम लक्ष्मण सीता यांची मूर्ती. श्रीराम मंदिराच्या पाठीमागील बाजूसच आपल्याला एक खूपच पुरातन असा नंदी आणि शंभू महादेवाची पिंड पाहायला मिळते. मंदिराच्या मागील बाजूसच असलेली ही रामगिरी महाराजांची समाधी तुम्ही पाहू शकता.
जरंडेश्वराचे ऐतिहासिक संबंध पाहण्यासाठी आपल्याला थेट रामायणामध्ये जावे लागेल. तुम्हाला हे माहीतच आहे की रावणपुत्र मेघदूत म्हणजेच इंद्रजित याच्याकडून प्रभू लक्ष्मण जखमी झाले आणि त्यांच्यावर उपचार करण्यासाठी प्रभू हनुमंत हे द्रोणागिरी पर्वत घेऊन निघालेले होते. असे म्हणण्यात येते की द्रोणागिरीचा एक अंश येथे पडला आणि त्यामुळेच की काय आज सुद्धा हजारो वर्षानंतर सुद्धा या डोंगरावर 80 अशा वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी वनस्पती सापडतात. मित्रांनो, येथे आढळणाऱ्या वेगवेगळ्या औषधी वनस्पतींमुळे शेकडो असे रुग्ण असाध्य रोगांमधून बरे झालेले आहेत आणि त्यामुळेच की काय प्रत्येक वर्षी भारतभरातले तसेच जगभरातले अनेक वैज्ञानिक येथील औषधी वनस्पतींचे संशोधन करण्यासाठी येथे येत असतात. रामगिरी महाराजांच्या समाधीच्या मागील बाजूसच आपल्याला एक चुन्याच्या गाण्याचे चाक आणि भली मोठी दगडी गोटे सुद्धा पाहायला मिळतात. याचा वापर युवक शक्ती प्रदर्शनासाठी आणि व्यायामासाठी करत असतात. दगडगोट्यांच्याच मैदानापासून उजव्या बाजूला एक छोट्याशा पायऱ्यांची वाट जाते. ती आपल्याला घेऊन जाते श्री समर्थ रामदास स्वामींच्या ध्यानधारणा करण्याच्या जागेवर. मित्रांनो, असे म्हणले जाते की जेव्हा जेव्हा श्री समर्थ रामदास स्वामी जरंडेश्वरावर यायचे तेव्हा ते या जागी येत आणि ध्यानधारणा करत असत. त्यामुळेच त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ येथे त्यांच्या पादुका ठेवण्यात आलेल्या आहेत, ज्यांची नित्य नियमाने पूजा केली जाते.
आत्ता आपण जरंडेश्वराच्या डोंगरावर माथ्यावर आहोत. जरंडेश्वराचं मंदिर आणि रामाच्या मंदिराच्या मागच्या बाजूला पूर्वेच्या दिशेला मी आता उभा आहे. त्याच्या समोर आपल्याला वर्धनगड दिसतोय आणि इकडे धुराडा आहे, ते जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याचं आहे. हे इकडं जळगावचं एक तलाव आहे, हे शासकीय गोदाम आहे आणि मग हे उजव्या बाजूला हे जांबेचं संपूर्ण खोरं आहे. हे जांब गावाची दोन्ही बाजूला पूर्व पश्चिमेला शेती दिसते आहे आणि मग या बाजूला हे त्रिपुटीच्या खिंडीकडे जाणारी ही डोंगर रांग आहे. या 5 टेकड्या उतरून खाली गेलं तर त्रिपुटीच्या खिंडीमध्ये उतरतो आपण.
इथून पुढे काही पायऱ्या उतरल्यानंतर आपल्याला एक बांधीव असे पाण्याचे टाके दिसून येते. खूपच सुंदर प्रकारे या टाक्याची बांधणी करण्यात आली असून 12 महिने या टाक्यामध्ये पिण्यायोग्य पाणी असते. मुख्य मंदिरा शेजारील एका छोट्या हॉटेलमध्ये आपल्याला एक भले मोठे सीतामाईचे जाते पाहायला मिळते. या जात्याची भव्यता डोळ्यामध्ये भरण्यासारखीच आहे.
मुख्य मंदिराच्या समोरील बाजूसच एक पार आहे. त्यावरील पायऱ्यांच्या दोन्ही बाजूस गायींच्या खूपच सुंदर अशा मूर्ती कोरण्यात आलेल्या आहेत. नंतर पायऱ्या चढून वरती गेलो आणि तेथील देवी दैवतांचे दर्शन घेतले. पुन्हा एकदा पारावरून संपूर्ण मंदिर परिसर न्याहाळला आणि त्या सर्व आठवणी मनाच्या कॅमेरामध्ये कैद केल्या. जरंडेश्वराच्या डोंगरावरून दिसणारा आजूबाजूचा प्रदेश खरंच मनाला थक्क करून टाकतो. खूपच सुंदर असा अनुभव होता हा. त्या सर्व आठवणी मनामध्ये साठवल्या आणि आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केला. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका भन्नाट ठिकाणी. तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.